आपण ज्या बैलांना खऱ्या अर्थानं केवळ फक्त वाफगावचं नाही, खेड तालुक्याचं नाही, संपूर्ण आपल्या पुणे नगर जिल्ह्याचं नाव बैलगाडा क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं नाव लौकिक केलं. सप्त हिंद केसरी म्हणून या ठिकाणी अनेक घाटामध्ये एक नंबरचा मान पटकावला. घाटाचा राजा असल, त्याचप्रमाणे एक नंबरचा फायनलचा मानकरी असल. अनेक रेकॉर्ड ब्रेक बऱ्याच या बैलांना या ठिकाणी आपल्या संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये केल्या. तो सप्त हिंद केसरी म्हणा जवळेकर लांडगे आणि भोक्षे जुगलबंदी म्हणून या ठिकाणी आपण सगळ्या पुणे नगर जिल्ह्यामध्ये पाहत होतो. तो सप्त हिंद केसरी राजीव शेठ वसंतराव जवळेकर हिंद केसरी फायनल सम्राट, सप्त हिंद केसरी फायनल सम्राट, तो त्यांचा मन्या तो बैल नव्हता, तो माणूसच होता. खऱ्या अर्थानं एवढे जबाबदारीनं तो प्रत्येक घाटामध्ये एकच नंबर बारी भिडवायचा असा मन्या रात्री सव्वा बारा वाजता या ठिकाणी काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. आणि म्हणून त्याला या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं, राष्ट्रीय ग्रामस्थांच्या वतीनं, इथं उपस्थित सर्व पुणे नगर जिल्ह्यातील गाडी मालकांच्या वतीनं आपण प्रथमतः एक दोन मिनिटं सगळ्यांनी उभं राहू त्या मन्या बैलाला आपण या ठिकाणी श्रद्धांजली व्हायची आहे. सर्वांनी शांततेत दोन मिनिटं उभं राहायचे.